ही तंत्रज्ञान नसताना रामायणातला एकूण एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर जिवंत करण्याचं काम हे गदिमांनी आणि बाबूजींनी केलं. ते अशा मंतरलेल्या पिढीचे सदस्य होते की ज्यांनी कधीही स्वतःचा विचार केला नाही, ज्यांनी केवळ समाजाचा आणि राष्ट्राचा विचार केला. विविध उपक्रमांच्या माध्यमातून मुंबईचं, महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं जे वैभव आहे त्याचं जतन कसं करता येईल हाच प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं एक मोठं उदाहरण हा आजचा कार्यक्रम आहे. जोपर्यंत श्रीरामाचं नाव आहे तोपर्यंत ज्यांचा विसर आपल्याला पडू शकत नाही असे बाबूजी सुधीरजी फडके यांच्या नावाने स्वरसम्राट श्री सुधीर फडके चौकाचं उद्घाटन करण्याची संधी आज मला मिळाली.